हे आहे G T P L S P N digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. अद्भुत कोल्हापूरच्या आत्तापर्यंतच्या प्रवासानं रौप्य महोत्सवी टप्पा गाठलाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पंचवीस अद्भुत ठिकाणांची सफर घडवताना आपण दिलेल्या प्रतिसादामुळं आमचं बळ अजून वाढलं असून येणाऱ्या काळात तुमचं प्रेम वाढतच राहील यात शंका नाही. अद्भुत कोल्हापूरच्या आजच्या भागातलं मंदिर आपल्याला दाखवण्यासाठी आम्ही कोल्हापूरहून कुरुंदवाड मार्गे खिद्रापुरात पोहोचलो. खिद्रापूरचा उल्लेख केल्यावर तुम्ही ओळखलंच असेल. आम्ही आज तुम्हाला श्री कोपेश्वराचं दर्शन घडवणार आहोत. कोपेश्वराचं मंदिर चालुक्यकालीन साम्राज्यातलं, बदामीचा चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याच्या कालावधीत हे मंदिर बांधण्यात आले. मात्र चालुक्य आणि पल्लवांच्या युद्धात राजा पुलकेशी यांचा मृत्यू झाला आणि तेव्हा मंदिराचं काम बंद पडलं. काम अर्धवट राहिल्याचे अनेक अवशेष आपल्याला मंदिर परिसरात पाहायला मिळतात. पुढं अकरा आणि बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वाला गेलं. शिलाहारांप्रमाणेच देवगिरीच्या यादवांनी सुद्धा या मंदिराच्या बांधकामात योगदान दिल्याची मंदिर परिसरात नोंद आहे. अप्रतिम शिल्पकलेचा अद्भुत नमुना असलेल्या या मंदिराला पाषाणातलं काव्य किंवा महाराष्ट्राचं खजुराहो असंही म्हणतात. औरंगजेबाचा मिरजेत सैन्यतळ असताना त्याच्या आज्ञेनं या मंदिरातील शिल्पांची मोठ्या प्रमाणावर मोडतोड करण्यात आली आहे आणि मोडतोड झाल्याचे अवशेष मंदिर परिसरात पाहायला मिळतात. कोपेश्वर मंदिरात एकशे आठ खांब, यातील प्रत्येक खांब शिल्पकलेचा अत्युच्च आविष्कार आहे. स्वर्गमंडप, अंतराळगृह आणि गर्भगृह अशी कोपेश्वर मंदिराची रचना असून गर्भगृहात दोन शिवलिंग आहेत. कोपेश्वर मंदिराची अनेक वैशिष्ट्ये असून कोपेश्वर मंदिराच्या स्वर्गमंडपाला एकूण अठ्ठेचाळीस खांब आहेत. त्या अठ्ठेचाळीस खांबांपैकी बारा खांब हे पूर्ण उंचीचे असून वर्तुळाकृती आकाराचे आहेत. दुसऱ्या रांगेत कठड्यांना लागून सोळा खांब आहेत. तिसऱ्या रांगेत कठड्यावर बारा खांब आहेत आणि चौथ्या रांगेत प्रत्येक दरवाजांना दोन खांब असे एकूण आठ खांब आहेत. असा एकूण अठ्ठेचाळीस खांबांचा स्वर्गमंडप असणारं हे एकमेव मंदिर आहे. स्वर्गमंडपात आठ दिशांच्या देवता अष्टदिग्पाल कोरलेल्या आहेत.
स्वर्गमंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिक स्वामी, कुबेर, यमराज, इंद्र यांच्या सुंदर कोरीव मूर्ती तसंच त्यांचे वाहक जसे मोर, उंदीर, हत्ती यांचीही शिल्प आहेत. मंदिरातील प्रत्येक खांबाच्या शेवटी भारतातील मंदिराची गोपुरं आहेत. मंदिराच्या सभामंडपात मध्यभागी वर्तुळाकार आकाराची रंगशिळा आहे. या रंगशिळेचा व्यास चौदा फूट असून ही अखंड शिळा स्वर्गमंडपाच्या मध्यभागी आहे. मंदिराच्या वर तेवढ्याच आकाराचा गवाक्ष आहे. स्वर्गमंडप रिकामा असलेलं शंकराचं जगातील हे एकमेव मंदिर आहे. हा वास्तुशिल्पकलेचा आविष्कार असून हा मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा उत्तम संगम आहे. कोपेश्वर मंदिराला प्रामुख्यानं तीन दरवाजे असून पहिला दरवाजा पूर्वेला आहे. या मुख्य द्वाराचं वैशिष्ट्य असं की दरवाजाच्या दोन्ही बाजूला पाच द्वारपाल आहेत. सभा मंडपातून गर्भगृहात जाताना प्रवेशद्वाराच्या पायथ्याशी रांगोळीसारखी सुरेख नक्षी कोरलेली दिसते. सभा मंडपातून आत गेल्यानंतर आपण अंतराळगृहात प्रवेश करतो. अंतराळगृहात सुरेख अशा नक्षीकामाचा अद्भुत नजारा पाहत आपण गर्भगृहात प्रवेश करतो. गर्भगृहाचं द्वार पंचशाख प्रकारातलं आहे. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत. या मंदिरात कोपेश्वरासह धोपेश्वराचं सुद्धा शिवलिंग आहे. पौराणिक कथेनुसार दक्षकन्या सतीच्या विरहानं कोपलेले महादेव या मंदिरात येऊन बसले, म्हणून त्यांना कोपेश्वर असं नाव मिळालं. कोपेश्वर रागानं मंदिरात येऊन विराजमान झाल्यानंतर त्याची समजूत काढण्याचं काम विष्णूंनी केलं, म्हणून या मंदिरात धोपेश्वर आणि कोपेश्वर अशी दोन शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरात शिव विष्णू एकाच ठिकाणी असल्यानं हे मंदिर शैव वैष्णव एकतेचं प्रतीक मानलं जातं. इतर शिवमंदिरांप्रमाणे कोपेश्वर मंदिरात नंदी नाही. श्री महादेवांच्या कोपामुळे या मंदिरात नंदी नसल्याचं सांगितलं जातं. हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर अंतरावरील कर्नाटकातील येडूर या गावात असून तिथं फक्त नंदीचं मंदिर आहे.
मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं हा नंदी नाही आहे. इथला जो नंदी आहे तो येडूर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये वीरभद्रेश्वरचे मंदिर आहे. या मंदिराच्या समोरच इथला नंदी तिथे आहे.
या कोपेश्वर मंदिराचा सभामंडप आणि गाभाऱ्याच्या भोवती गजपट्टा मालिकेतील एकूण ब्याण्णव हत्तींची मालिका आहे. हत्तींच्या पाठीवर वेगवेगळ्या देवतांची शिल्प आहेत. या गजपट्ट्याच्या वर नरपट्टा आहे. या नरपट्ट्यांमध्ये अनेक देवदेवतांच्या मूर्ती आहेत. संपूर्ण मंदिराभोवती नक्षीकामाच्या रूपात देवदेवता पाहायला मिळतात. मंदिराचा दक्षिण दरवाजाच्या बाजूला स्त्री द्वारपालांच्या मूर्ती आहेत. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचं प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे पाच ते सहा फूट उंचीवर आहेत. तसंच या मंदिर परिसरात दक्षिण दरवाजा बाहेर देवगिरीचा यादव राजा सिंघण यांचा एक शिलालेख आहे. मंदिर परिसरात काही विरगळ देखील पाहायला मिळतात. कोपेश्वर मंदिराच्या बाह्य बाजूच्या जंगभाग देवकोष्ठे आणि अधिष्ठानाच्या थरावर वेगवेगळी आकृतिशिल्प आहेत. दरवर्षी मे महिन्यात सूर्याची किरणं थेट शिवलिंगाला अभिषेक घालतात. या किरणोत्सवासह महाशिवरात्री तसंच अनेक उत्सव इथं साजरे होतात, असं ग्रामस्थ रामगोंडा पाटील यांनी सांगितलं.
येणाऱ्या जानेवारी अठरा तारखेला या मंदिराची विशाळी यात्रा आहे. पौष अमावस्याला यात्रा असते. त्याचप्रमाणे महाशिवरात्री तसेच किरणोत्सव, गुढीपाडव्यानंतर किरणोत्सव होतो. मंदिरामध्ये सूर्याची जी किरणं आहेत ती आत लिंगावर पडतात आणि त्याच्यानंतर त्रिपुरी पौर्णिमा काय इतर सण इथं भरपूर प्रमाणात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे इथे महाशिवरात्रीला जी जुनी प्रथा आहे की जो सर्वमंडप आहे, सर्व मंडपामध्ये महाशिवरात्रीला कोण दर्शन घेत आहे मंदिराचं, केदाराचा कोपेश्वर, शंकेश्वरचा शंखनाथ आणि रायबागचा बंकनाथ हे तीन मंदिरं एका दिवशी कोण प्रदक्षिणा पूर्ण करते त्यांना सर्व प्राप्ती होती अशी एक आख्यायिका आहे.
त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी कोपेश्वर मंदिराच्या स्वर्गमंडपाच्या मध्यभागी वर्तुळाकार रंगशिला व्यापणारा चंद्रप्रकाश पाहणं हा एक विलक्षण अनुभव असतो. हा चंद्रप्रकाश खगोल अभ्यासकांच्या सुद्धा औत्सुक्याचा विषय असल्यानं धार्मिक परंपरा आणि खगोलीय घटना या दोन्हींची अनुभूती घेण्यासाठी इथं त्रिपुरारी पौर्णिमेला गर्दी होत असते.
त्रिपुर पौर्णिमाच्या नंतर दीपोत्सवही होतो आणि त्यावेळी भरपूर इथे गर्दी असते. परदेशी पर्यटक, त्याचप्रमाणे कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रा, तामिळनाडू इतर राज्यातून प-, पर्-, भरपूर पर्यटक या ठिकाणी येत असतात.
श्रावण महिन्यासह दर सोमवारी इथं हर हर महादेवच्या गजरात भाविक गर्दी करतात. मंदिराची रचना, सुंदर शिल्प आणि नक्षीकाम यामुळं हे मंदिर नेहमीच शिल्पप्रेमींच्या भेटीचं ठिकाण राहिलंय. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिवभोला भंडारी या गाण्याचं चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळं पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडं आता पर्यटकांचा ओघ वाढू लागलाय. तसंच विटी दांडू आणि हिरवं कुंकू या मराठी चित्रपटांचं चित्रीकरण सुद्धा या मंदिरात झालंय. कोपेश्वर मंदिरांची प्रामुख्यानं तीन वैशिष्ट्ये आहेत. मंदिराचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्यात कोपेश्वर आणि धोपेश्वराचं शिवलिंग. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे नंदी नसलेलं शिवमंदिर आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे अठ्ठेचाळीस खांबांचा स्वर्गमंडप. या कोपेश्वर मंदिराला केंद्रीय पुरातत्व विभागानं दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं असून हे मंदिर भारतीय पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. प्राचीन आणि कलात्मक वैभवानं नटलेलं भगवान कोपेश्वर मंदिरातील कोरीव काम आणि अद्भुत अशा कलाकृती बघून इथं येणारा प्रत्येक जण अचंबित होतो. जवळपास नऊशे वर्ष जुनं असलेलं हे मंदिर भारतीय मंदिर आणि शिल्पसंस्कृतीचा एक अद्भुत वारसा आहे. हा आपला समृद्ध वारसा डोळ्यात साठवण्यासाठी तुम्ही इथं एकदा यायलाच हवं. खिद्रापूरच्या कोपेश्वराच्या दर्शनानंतर पुन्हा भेटूयात एका नव्या अद्भुत ठिकाणी, अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात.